नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये बघूया की चणावर किती फवारणी करावी, म्हणजे किती फवारणी करावी बा चण्यावर. मला कमेंट आलेली आहे शेतकरी मित्रांनो का बा चण्यावर किती फवारणी पाहिजे. म्हणजे एक सांगतो शेतकरी मित्रांनो, फवारणीचा काही आपल्याजवळ टाईमटेबल नाही आहे, म्हणजे कोण्या शेतकऱ्यांजवळ फवारणीचा टाईमटेबल नसतो. फवारणी केव्हा करावी लागते, कारण की हे बघा, निसर्ग आपल्या हाती आहे नाही, निसर्ग आपल्या हाती आहे नाही. वेळेवर कोणतंही वातावरण निर्माण होते आणि पिकावर अटॅक येत असतो. शेतकरी मित्रांनो, पीक जर तुम्हाला सदृष्ट दिसत असेल, म्हणजे तंदुरुस्त दिसत असेल, म्हणजे आता काहीच नाही बा, त्याच्यावर कोणताच अटॅक नाही, नाही बुरशीचा अटॅक नाही काही, मस्त वाढून राहिलं, फुलधारणा होऊन राहिली आणि आपले सगळं फळधारणा होऊन राहिली, भरून राहिली, तर फवारणीची काय आवश्यकता आहे? महिना महिना जाते आपण फवारणी नाही करत आहे ना. जर फवारणी मारावी लागली तर आपलं खर्च वाढलं, जितला खर्च कमी होईल तिथला आपल्याला फायदा आहे ना. म्हणून सांगतो, फवारणीचं काही निश्चित नाही आहे, वेळापत्रक नाही आहे. हे फवारणी मारा नंतर हे म्हणजे 15-15 दिवसांना फवारणीच करत राहावी असं काही नाही आहे. आता पहा, वातावरण जसजसं चेंज होईल तसं तसं, म्हणजे धुवारी जर पडली तर बुरशीनाशकचा फवारा माराच लागते, कारण की आपल्या पिकाचं संरक्षण आपल्याला करावंच लागेल. जर तुम्ही स्प्रिंकलरने पाणी दिलं, जास्त पाणी झालं तर बुरशी नाही आली पाहिजे म्हणून फवारणी करावं लागते. Harbara वाढून नाही राहिला तर आपल्याला विद्रव खतद्वारे म्हणजे खत द्यावं लागेल है ना, 28-28-0 खत द्यावं लागेल. तर असे आपण फवारणी करू शकतो. जर आता समजा आता अळी दिसून राहिली आपल्याला, आता फुलंही आहे, घाटी आहे आणि अळी दिसून राहिली, अरे अळी आहे तर तवा फवारणी. तर फवारणीचं काही असं निश्चित नाही, टाईमटेबल नाही आहे. म्हणजे पीक पाहून, पिकाची पोझिशन पाहून आपल्याला फवारणी करावी लागते शेतकरी मित्रांनो. म्हणजे आता समजा आता आपलं पीक आहे 4 महिने लागते बा, आता 3.5-4 महिने आपल्या सोयाबीनला म्हणा, चण्याले म्हणा 120-125 दिवस लागतात. तर मग का 15-20-20 दिवसानं फवारणी देत राहायची नाही. जिथला फवारणी तिथला खर्च ना हो, मग तिथलं पिकलंही पाहिजे ना. आपले पीक आपण पण खास उद्देशाने पिकवत असतो.
आता पा मी चना त्याच उद्देशाने चालू आहे माझे स्टेप बाय स्टेप. पण हे काय शेतकरी मित्रांनो की वातावरण नाही आहे. असंच जर वातावरण राहिलं शेवटपर्यंत, अशी थंडी, असंच सूर्यप्रकाश, स्वच्छ सूर्यप्रकाश, काय टाईम लागते का हो? एकरी 13, 14, 15 क्विंटल पिकाले हरभरा नाही. मंदातच ढगाळ वातावरण येते, मंदातच काळचा पाणी येते. आता समजा आता थंडी कमी झाली, आता आपलं पीक कायच्यावर फुल अवस्थेत, वाढीव अवस्थेत आहे. जर आता अचानक टेम्परेचर वाढलं समजा आणि आली अडी, सबन पानं खाते ना हो, थांबते हरभरा, आपला लॉस होतो त्याच्यात. असं आहे ना, म्हणजे वातावरणाच्या हाती फवारणी आहे. आता माझ्या हरभऱ्यावर काही नाही आहे, फक्त पाणी दिलं तर एक फवारणी आवश्यक आहे, कारण की माझा हरभरा कुठे कुठे मरून राहिलेला आहे. हे बघा आहे, तर बुरशी नाही यावी यासाठी मला पाणी म्हणजे हरभरा फवारणी एक आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण फेर गेल्यानंतर, कारण की यालेच अर्धवट फवारून ते राहील ना, मग पूर्ण फेर जाऊ द्यायचा, नंतर एक फवारणी करायची आहे शेतकरी मित्रांनो. हो, नंतरचा मी व्हिडिओ टाकणारच आहे, कोणतं फवारणी करायची आहे कोणतं नाही. तर टाईम आहे सध्याच फवारणीसाठी. अशी परिस्थिती निर्माण होते शेतकरी मित्रांनो केव्हा केव्हा, म्हणजे किती फवारणी करावी लागेल हे निश्चित नाही आहे. आला टाईम तर शेतकरी मित्रांनो जर अळीचा अटॅक जास्त प्रमाणात म्हणला 8 दिवसात 2 फवारणी करावी लागतात. तुम्हाला अनुभव आलेला असेल, मला तर आला होता शेतकरी मित्रांनो की नंतर 8 दिवस पहिले फवारणी केलेली होती मी. कशावर म्हणजे Soyabin पेरलं होतं मी, आपलं ते सोयाबीनचं नाव कोणतं म्हणते ते आणि का Fulesagam, हां Fulesagam 726 KDS हे Soyabin पेरलं होतं 8 दिवसाच्या अगोदर. मस्त दिवशी अळी गिळी मेलेली होती. नंतर अचानकच पिवळं पडलं, कारण की वातावरणच तसं होतं, पाणी कमी होता आणि पिवळं पडायला लागलं. नंतर 8 दिवसानंच फवारा द्यायला लागला. काय मग Soyabin भरून आलं राजो, एकरी 12 क्विंटल Soyabin झालं. मग बारीसाती 84 क्विंटल Soyabin पिकला आपल्याला. माझी व्हिडिओ पण आहे Fulesagam चे, बघून घ्या तुम्ही. हां चला, असो आपला विषय आहे चण्याचा. तर अशी परिस्थिती होते शेतकरी मित्रांनो, किती फवारणी मारावी लागेल, किती डोस द्यावा लागेल फवारणीचे, हे आपल्या हाती नाही आहे, वातावरणाच्या हाती आहे. आणि पीक बोलते ना हो शेतकरी मित्रांनो, शेतात आल्यानंतर पीक बोलते, याले काय कोणती आवश्यकता आहे, आता काय द्यायचं, पीक बोलते आपल्यासोबत, वावरात पाय टाकल्याबरोबर पीक बोलते.
असं टाईमटेबल आहे, असं व्यवस्थापन आहे आपलं शेतकरी मित्रांनो. तर नक्की कमेंट करा आपल्या व्हिडिओला. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो आपण. गहू आपलं गव्हातलं तण nashk सक्सेस झालं की नाही झालं, कारण की काल रात्रीपासूनच गव्हाचं ओलीत चालू झालेलं आहे आपलं. तर चला तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया.